नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. mofat vij yojana आलेली आहे. पाच मो पाच वर्ष मोफत वीज मिळणार आहे शेतकऱ्यांना. तर त्याचा जी आर कसा आला आहे ते आता बघणार आहोत. Mukhyamantri Baliraja Mofat Vij Yojana दोन हजार चोवीस जी आर आला आहे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला. याची प्रस्तावना अशी आहे की महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे छत्तीस the L U आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांची कृषी पंपाच्या रात्रीच्या काळात दहा आठ तास किंवा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झालेला असून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती ओढावली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. परिस्थिती लक्षात घेऊन राज्याने शासनाला सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांचे कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरविलेले आहे. माननीय मुख्य उपमुख्यमंत्री यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय खालीलप्रमाणे घोषणा केली. भारतातील शेती मुख्यतः पावसावरच अवल शासन निर्णय असा म्हणतो की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलावामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्याची Mukhyamantri Baliraja Mofat Vij Yojana दोन हजार चोवीस राबविण्याची मान्यता देण्यात येत आहे.
योजनेची कालावधी सदर पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत राबविण्याची मान्यता देण्यात आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजनेच्या राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. पात्रता आहे याच्यात राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेल्या सर्व शेती पंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहील. त्याच्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासन विद्युत निय अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट कोणतेही ग्राहक अथवा ग्राहक वर्गातील अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्याचे आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीत पोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत सहा नऊ आठ पाच कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात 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 पाच कोटी वर्ष वार्षिक वीजदर सवलतीपोटी प्रतिवर्ष चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येईल. अशा प्रकारे हा Mukhyamantri Baliraja Mofat Vij Yojana काढण्यात आलेली आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना त्याचा लाभ घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.